नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कॉम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे आधार पे उधार ऑफर बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याज दरामध्ये ई बाईक वरती एलईडी फ्री मोबाईल खरेदीवरती होम थिएटर फ्री एल टीव्ही वरती सोफा सेट फ्री कोणत्याही फर्निचर वरती गॅस शेगडी फ्री वॉशिंग मशीन আटा चक्कीवरती मिक्सर फ्री एक्सचेंज ऑफर मध्ये जुनी बाइक घेऊन या नवीन बाइक घेऊन जा प्रत्येक बातमीतील घटनेचा वास्तविकतेची तुलना थेट वाढ चांगली अपडेट आरक जिल्हा परिषद मतदार संघात भारतीय जनता पार्टीने प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे चित्र प्रचार शुभारंभाच्या दूसरे दिवशी दिसून आले जिल्हा परिषद गटातून शोभा वसंत खोत या भाजपच्या उमेदवार असून खटाव पंचायत समितीगणातून जयश्री मारुती पाटील तर पंचायत समितीगणातून गणेश गायकवाड हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत प्रचाराच्या सुरुवातीपासूनच घरोघरी संपर्क साधत भाजपने प्रभावीपणे प्रचाराला गती दिली असून मतदारांशी थेट संवादातून पक्षाचा सकारात्मक संदेश पोहोचवण्यात यश मिळत असल्याचे दिसून येत आहे या मतदारसंघात सुरेश भाऊ खाडे यांच्या कार्यकाळात झालेल्या विविध विकास कामांचा ठोस आधार भाजपच्या प्रचाराला लाभत असून त्याच विकासाच्या जोरावर यावेळी पुन्हा एकदा अरब जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवण्यात येत आहे व पंच समिती वीस वर्षे आपल्यापाशी आमदार आहेत आणि भाऊने एवढं काम केलंय की मतदारपर्यंत गेल्यानंतर भाऊ तुमच्या बाजूला आहेत काय असे आम्हाला लोक विचार आलेत भाऊ असेल आम्ही तिथं आहेत कारण भाऊंचं काम एवढं झालंय की वाडी वस्ती कुठलीही तिने शिल्लक ठेवली नाही कामासाठी आता वाडीवर येताना येताना डांबरी हा रस्ता पहिला कोणाला नव्हताच बऱ्यापैकी आज भाऊने अगदी लहान वस्तीपर्यंत लहान घरापर्यंत डांबरी नेऊन पोचवलेली आहे आपण आज केनालचं पाण्याचं पण आरग ओढ्याला पाणी सोडलेलं आहे कारण आपल्या गावची यात्रा असल्यामुळं माल यलामाची पाणी भाऊने सोडलेलं आहे एका फक्त आम्ही सांगितलंय भाऊ आहे म्हटल्यानंतर भाऊने लगेच कॅनालच्या साहेबांना कोरे साहेबांना सांगून पाणी सोडण्याची व्यवस्था केली तरी ते पाणी गावातून ह्या आपल्या सहा नंबर वार्डात देखील अगदी ओढ्यानं पाणी ह्या लोकांना मिळेल शेतीसाठी कारण भाऊचं काम असं आहे त्यांनी मागायच्या पहिला त्यांनी तयार ठेवले असते की बाबा तुम्ही काय मागणार आहे हे भावना माहीत झाले असते असे आम्हाला जे आमदार भेटल्यात खरोखरच त्यांचं कार्यकर्त किंवा त्यांचं काम करताना आम्हाला जरा देखील असं वाटत नाही की आम्ही चुकीच्या मार्गाला आहे तरी बहुना आतापर्यंत आपल्याला भरपूर काम दिले आहेत तरी हेथली सगळी मतदार जे आपली बंधू भगिनी आहेत ते खरोखरच ह्या बी जे पीच्या पाठीमागे राहून कमळ या चिन्हाला भरपूर मतदान देऊन शंभर टक्के निवडून आणतील कारण एवढी खात्री आम्हाला या कामाबद्दल हाय आणि शंभर टक्के आमची बीजेपी सत्ता शंभर टक्के येणार जे आपली जिल्हा परिषद समिती आणि पंच समिती ही तिन्ही उमेदवार अगदी गेल्यावेळी बिलकी निवडून आणते आणि त्याने केलेल्या कामाच्या जोरावर आणि भाऊच्या कामावर जोरावर आणि त्याने केलेल्या कामाच्या जोरावरच शंभर टक्के ह्यावेळी तेव्हा से सेट आपल्या शंभर टक्के निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे आज समीती, ले ले वर वर समीती या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होऊ घातलेले हे दोन उमेदवार जिल्हा परिषदचे उमेदवार शोभाताई वसंत खोत त्याचबरोबर पंचायत समितीकडचे विनोद वसंत गायकवाड या दोघांचा प्रचार समारंभ आज सकाळपासून चालू झाला या प्रचार सान आपल्या या वार्डामध्ये सानभर वार्डमध्ये सकाळपासून जो प्रचार आम्ही सुरुवात केला तर लोकांचा इतका प्रतिसाद आमच्या पाठीशी आहे की सर्वांना जे आमचे लाडकी भाऊ सुरेश भाऊ खाडे यांनी पूर्ण अरग गावासाठी विकासाची गंगा वाहून आणलेली आहे त्या विकासाच्या गंगाबरोबर आपल्या या माता भगिनींना पंधराशे पंधराशे रुपये मासिक लाडकी बहीण योजना चालू केलेला आहे तोही वेळेवर मिळत आहे त्याचबरोबर आम्ही आज सकाळपासून जो मासी लाड़की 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 प्रचार दौरा केला आमच्या उमेदवार भगिनी बरं माझी मिसेस त्या सरपंच या अरग सरपंच सर्व अमृता संजय नाथांनी आज सकाळपासून प्रचार दौऱ्यात असल्यामुळे आमच्या या वार्डात सकाळपासून अगदी घर हा प्रचार आव्हान आहे की सर्व नागरिकांना ही येत्या पाच तारखेला सर्वांनी कमळ या चिन्हा बटन दाबून भरघोस मतांनी आमच्या या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यावे ही नम्र विनंती या भागात सुरेश भाऊ काड्यांचं यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि ह्या भागात परवा वीज पडून एक बोरगा वारला आणि स्वतः होऊन तिने त्याचा चेक काढून दिला आणि आता जे तिने जिल्हा परिषद पंचायत समिती दिल्या ही माणसं अतिशय सुशिक्षित असून समाजाचं काम बारीक सारीक कसलंही काम तिने मागे राखणार नाही आणि समाजाचं काम करणार असं मी बोलतो आणि शब्द भाऊ केलेले विकास कामावर समाधानी आहे का तुम्ही हाय हाय अगदी नूरुन नूरुन दौर दौर तो आता हे निवडून उमेदवार जे दिलेत ते योग्य आहेत योग्य आहेत आता प्रचार करत असताना तुम्हाला म्हणजे त्या कामावर भाजपच्या झालेल्या विकास कामावर लोकांकडून मतदारांकडून कशा प्रकारचा प्रतिसाद चांगला प्रतिसाद आहे चांगला